नमस्कार. अर्जुन आणि सायली एका कॅफेत भेटणार असतात. त्यासाठी सायली त्या कॅफेजवळ आलेली असते. खूप सायलेंट वातावरण असतं, सायलीच्या स्वभावासारखंच. सायली खूप खुश असते, कारण आज अर्जुनला सगळं मनातलं सांगायचं असतं. सायलीने ठरवलं असतं आज अर्जुनला सगळं काही सांगायचं आणि मोकळं व्हायचं. सायली त्यासाठी त्या कॅफेमध्ये येते. कॅफेमध्ये येते तर कॅफेचा मॅनेजर सायलीचं welcome करतो. सायली म्हणते, आमचा टेबल कुठे आहे? त्यावर कॅफेचा मॅनेजर म्हणतो, या मॅडम या. आणि कॅफेचा मॅनेजर आदरपूर्वक सायलीला तिचा टेबल दाखवतो आणि सायली जाऊन त्या टेबलावर बसते. सायली टेबलावर बसून अर्जुनची वाट बघत असते. तर इकडे अर्जुन कॅफेमध्ये यायला निघालेला असतो. अर्जुनला सुद्धा सायलीची खूपच आठवण येत असते. अर्जुन सुद्धा कॅफेच्या जवळ येतो आणि कॅफेमध्ये शिरतो. सायली वाटच बघत असते. अर्जुन कॅफेमध्ये येतो. अर्जुन कॅफेमध्ये येताच त्याच्या हृदयाची धडधड वाढत असते. अर्जुन आतमध्ये येताच आपल्या हातातील अंगठी बघत असतो, कारण त्याने सायलीसाठी एक अंगठी आणलेली असते. अंगठी घेऊन अर्जुन सायलीच्या जवळ येतो. जवळ येताच अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. त्यावर सायली म्हणते, हा सांगा ना सर. त्यानंतर अर्जुन म्हणतो, मिसेस सायली, I अर्जुनची बोबडी वळलेली असते. अर्जुनला पुढे काय बोलायचं तेच कळत नसतं. तेवढ्यात सायली म्हणते, सर I love you म्हणायचं असतं. अर्जुन ते ऐकून खूपच खुश होतो आणि अर्जुन तिला मिठीत घेतो. सायली सुद्धा खूप खुश असते. सायलीने तिच्या मनातील प्रेम आता अर्जुनला बोलून दाखवलेलं आहे. ते ऐकून अर्जुन सुद्धा खुश झालेला आहे. अर्जुनला आता कळून चुकलेलं आहे की सायलीचं त्याच्यावर खूप प्रेम आहे आणि त्याचं सुद्धा सायलीवर खूप प्रेम आहे असं सायलीला कळलेलं आहे. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.